नमस्कार. Kon Hotis tu kay zali tu या मालिकेत आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. निशाला बघायला पाहुणे येणार असतात. ठरल्याप्रमाणे ते सकाळी 10 वाजता कांदे पोह्यांचा कार्यक्रम करण्यासाठी येणार असतात. तर घरामध्ये सगळ्यांनी सगळी तयारी केलेली असते. शिवाय निशाची आई तिला नटवण्याला घेऊन खूप एक्सायटेड असते. निशाच्या आईचं म्हणणं असतं की तिच्या लुक्सला बघून, तिच्या सौंदर्याला बघून समोरच्याने तिला पसंत करावं. अर्थात तिच्या आईला खूप हौस असते परदेशात विमानात बसून फिरायची. आणि हे जे आलेलं स्थळ असतं, मुलगा बाहेरच्या देशात सेटल होणार असतो. तिची आई म्हणते, तुझ्या सौंदर्याला घेऊन कुठलीही तडजोड मला चालणार नाही आणि हे स्थळ तुला पसंत नक्की करेल आणि पसंत केलंच पाहिजे असं मी तुला तयार करणार आहे. त्यामुळे निशाची आई तिच्या परीने पूर्ण प्रयत्न करून ईशाला तयार करत असते. सोबतच यमुनासुद्धा हातभार लावू लागते. पण यमुनाच्या मनात काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. एकीकडे कावेरी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असते. ती गोडाधोडाचं काही बनवते. शिवाय कांदे पोहेसुद्धा ती तिच्या हाताने बनवते. कोकणातल्या भागातली काहीतरी छानशी डिश ती तिच्या हाताने बनवते आणि पुढे ट्रेमध्ये आणून ठेवते. शिवाय कांदे पोहेसुद्धा तिनेच बनवलेले असतात. ते सुद्धा निशा आता तयार झालेली असते, तर किचनमध्ये येऊन ते कांदे पोहे घेऊन पाहुण्यांसमोर जाऊ लागते. पाहुण्यांसमोर गेल्यानंतरून ती कांदे पोहे तिथे ठेवते आणि मुलगा तिच्याकडे बघतो. मुलाचे आई वडीलसुद्धा मुलीला बघतात. ते म्हणतात की बाळ बसून घे. यावर निशा तिथे बसून घेते. निशाच्या आईने निशाला तिचा चष्मा काढून जायला सांगितलेलं असतं, पण निशा मात्र काही ऐकत नाही आणि निशाच्या डोळ्याला तिचा चष्मा तसाच राहिलेला असतो. हे बघून निशाची आई खूप चिडून गेलेली असते, पण ती पाहुण्यांसमोर एवढं काही दाखवत नाही. सुलक्षणा पुढे सांगते, आमची निशा फार गुणी मुलगी आहे. ती निशाचं शिक्षण, निशाला जमणारी कला कुसर, निशातले गुण अवगुण सगळं त्या पाहुण्यांना सांगू लागते. तेव्हा मुलाची आई म्हणते की अहो बास बास, तुम्ही किती सांगाल, तिलाही काही बोलू देत. तोवर सुलक्षणा म्हणते की हो हो नक्कीच. तेव्हा निशाला ती लोकं प्रश्न विचारायला सुरुवात करतात आणि निशा योग्य ती उत्तरंसुद्धा देते. मुलाची आई म्हणते की तुमची निशा फारच गोड दिसते आहे, पण तिला चष्मा जरा मोठाच आहे असं वाटत नाही का? यावर सगळ्यांची तोंडं उतरतात. मात्र मुलगा म्हणतो की ते सगळे ठीक आहे, तो सगळा नंतरचा प्रश्न आहे. तो पुढे तिला अजून काही प्रश्न विचारू लागतो. त्याचबरोबर सुलक्षणा म्हणते की तुम्ही पोहे घ्या ना, तुम्ही घ्या, इथले पदार्थ घ्या, चव बघा, तुम्ही पोहे घ्या ना, सुरुवात करा, चला. तर सगळे कांदे पोहे खायला सुरुवात करतात आणि निशाला प्रश्न विचारणंसुद्धा कमी करतात. कांदे पोहे खाताबरोबरच ते म्हणतात की अरे वा, कांदे पोहे तर खूप छान झालेले आहेत, कोणी बनवले? यावर निशाची आई न राहता लगेच उत्तर देते, आमच्या निशाने बनवलेले आहेत. आमची निशा खूप गोड आहे हो, तिला स्वयंपाकही जमतो, तिला अभ्यासही जमतो, तिला लहान मुलंसुद्धा सांभाळता येतात, तिच्यामध्ये सगळी कला आहे. तर मुलाची आई निशाच्या आईकडे निरखून बघते व म्हणते, हो हो दिसतंय ते. कांद्या पोह्यांचं तोंड भरून कौतुक ती मंडळी करत असतात. तेव्हा सुलक्षणा हळूच यमुनाला विचारते की कांदे पोहे खरंच निशाने बनवलेले आहेत का? यावर यमुना म्हणते की नाही नाही, कांदे पोहे ह्या कावेरीने बनवलेले आहेत. यावर सुलक्षणा या गोष्टीने खुश होते, पण ती कावेरीला तसं दाखवत नाही. त्यानंतरून टीपॉयवर ठेवलेले बाकीचे पदार्थसुद्धा ती मंडळी खाऊ लागतात. त्या पदार्थांचं सुद्धा ती मंडळी खूप तोंड भरून कौतुक करतात. म्हणतात की अरे वा, खूप छान चव झाली आहे हो, हे सगळं कोणी बनवलं? यावर सुलक्षणा न राहता म्हणते की हे माझी थोरली सून कावेरीने बनवलेलं आहे. यश तिथे उभा राहून ही सगळी गंमत बघत असतो. यावर मुलाची आई म्हणते की हो का, तुमच्या मोठ्या मुलाचं लग्न झालेलं आहे तर? यावर सुलक्षणा म्हणते की हो. मग तुमचा मोठा मुलगा कुठे दिसत नाही आहे? यावर ती म्हणते की माझा मोठा मुलगा अपघातामध्ये मरण पावला. मग यावर ती लोकं म्हणतात की आम्हाला माफ करा, आम्हाला या गोष्टीबद्दल माहीतच नव्हतं. यावर सुलक्षणा म्हणते की तो अपघातात मृत्युमुखी पडला आणि माझी सून आणि तिचा मुलगा ते दोघं वाचले. पुढे जाऊन ते म्हणतात की कुठे बरं तुमची सून, बोलवा तिला. तर कावेरीला पुढे बोलवतात. कावेरी जाते आणि म्हणते नमस्कार. त्या बाजूला उभं राहिल्याने ते सगळे म्हणतात की आम्हाला असं वाटलं होतं की ही या तुमच्या लहान मुलाचीच पत्नी आहे की काय. यावर सगळे अचंबित होऊन जातात, अगदी सुलक्षणासुद्धा. आणि मनोमन सुलक्षणालाही कुठेतरी वाटतं कावेरी बायको उदयची नसती आणि जर यशची असती तर जोडा आणखीनच शोभून दिसला असता. पण ती सगळ्या या विचारातून बाहेर पडते आणि त्यांना सांगते की नाही नाही, हा माझा लहान मुलगा आहे आणि ही माझी मोठी सून आहे. यावर ती लोकं गप्पा गोष्टी मारत चर्चा करत शेवटी निशाच्या टॉपिकवर येतात. सुलक्षणा विचारते, तुम्हाला आमची निशा कशी वाटली? यावर ती म्हणतात की आता आम्ही निघतो, आम्ही तुम्हाला फोनवर कळवतो. असं उत्तर ऐकून निशाची आई मात्र नाराज होऊन जाते आणि ती लोकं म्हणतात की चला आम्हाला निरोप द्या. तेव्हा ती लोकं आता जायला निघतात. ती लोकं जातात तेव्हा कावेरी आणि इतर लोक, इतर सुना, सॉरी, कावेरी त्या लोकांचा नमस्कार करते. तेव्हा ते म्हणतात की तुमच्या सुनेला वळण खूप चांगलं लावलेलं आहे, असं म्हणत ती लोकं जातात. ती लोकं गेल्यानंतरून घरातलं वातावरण जरासं शांत होतं. सगळे हॉलमध्ये बसतात आणि निशाची आई म्हणते की हे काय, आपण एवढी सगळी तयारी करायची, एवढे सगळे पदार्थ बनवायचे, निशाला एवढं तयार करायचं, एवढे महागडे महागडे प्रोडक्ट्स तिला लावायचे आणि ही लोकं काय तोंडावर सांगू शकणार नाही आहेत का की आम्हाला मुलगी पसंत आहे म्हणून? फोन करण्याची काय गरज आहे? बघ निशा बघ, तुला बोलली होती मी की तू चष्मा लावू नकोस, कसा चेहरा दिसत होता तुझा. ती लोकं आता फोनवर नीच सांगणार आहे मला तुमची मुलगी पसंत नाही.
यावर निशा मात्र खूप दुःखी होते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. यावर सुलक्षणा म्हणते की अगं अगं किती बोलशील, जरा धीर धर, यात तिची काहीही चूक नाही आहे. तिला जर कमी दिसत असेल तर तिला चष्मा लावणं भाग होतं. तू जरा जास्तच अपेक्षा ठेवतेस असं नाही वाटत का तुला? यावर निशाची आई म्हणते की अहो ताई, एकच तर मुलगी आहे मला, मी तिचा विचार करायला नको? यावर सुलक्षणा म्हणते की अगं मला तुझी काळजी कळते, पण हे सगळं जरा अतिच होतंय. ते सगळं झाल्यानंतरून सुलक्षणाचं लक्ष कावेरीवर जातं. कावेरी जराशी अस्वस्थ असते आणि सुलक्षणा कावेरीचं तिरप्या तिरप्या शब्दात कौतुक करू बघते. कांदे पोहे आणि इतर पदार्थ छान झालेले होते बरं का. यावर कावेरी म्हणते की thank you. यश म्हणतो की अगं मला असं thank you नको म्हणत जाऊस, तिला आवडणार नाही, ती तुझं मनापासून कौतुक करते. तेव्हा कावेरी म्हणते हो हो नक्कीच. सुलक्षणा म्हणते की तू हे सगळं कुठे शिकलीस? तुझ्याकडे बघून एवढं वाटत नाही की तुला हे सगळं येत असेल. तेव्हा कावेरी म्हणते की मी हे सगळं लहानपणापासूनच शिकत आलेली आहे. तेव्हा सुलक्षणा तिच्या वाणीला पूर्णविराम देऊन सगळेजण जेवायला जातात. जेवायला जाताना सुद्धा जेवणाचे सगळे पदार्थ कावेरीनेच आज बनवलेले असतात. सगळे आनंदाने जेवण करतात. सुलक्षणाला पुन्हा एकदा चान्स मिळतो की खरंच आपल्याला सून ही सुगरण मिळालेली आहे. पण कुठेतरी सुलक्षणाच्या मनामध्ये कावेरीला घेऊन एक संशय हा असतोच की खरंच ही उदयची बायको आहे का? आणि सेम संशय यशला सुद्धा हिच्याबद्दल असतो की ही खरंच दादाची बायको आहे की दादाच्या बायकोची मैत्रीण आहे. पण ज्या पद्धतीने ती त्या बाळाला जीव लावते त्या पद्धतीने सगळ्यांच्या डोक्यातून या गोष्टी व्हॅनिश होऊन जातात, म्हणजेच निघून जातात. जेवण झाल्यानंतर सगळे आपापल्या खोल्यांमध्ये आराम करायला जातात. यश मात्र थोडासा बेचैन असतो. त्याचा संशय त्याला खूप त्रास देत असतो. सुलक्षणासुद्धा तिच्या रूममध्ये जाऊन झोपताना याच विचारांनी अस्वस्थ असते की मी कावेरीला ओळखायला काही चूक करते का, की मी तिला ओळखण्यात चुकली आहे, सॉरी, की मी तिला ओळखण्यात बरोबर आहे पण काही गोष्टी मला चुकीच्या दर्शवत आहे. नेमकं काय चाललंय हे? आई, मला काहीतरी मार्ग दाखव जेणेकरून मला खरं आणि खोटं काय आहे ते कळेल, कारण इथे चिकूच्या भविष्याचा सुद्धा प्रश्न आहे. पण कुठेतरी सुलक्षणाला कावेरीने चांगले केलेले कर्म आठवतात आणि तिच्या चांगल्या कामांना बघून सुलक्षणा दुसऱ्या दिवशी तिला तिच्या मोठ्या सुनेचा दर्जा द्यायचा असं ठरवते. तेव्हा कधी दुसऱ्या दिवशीची सकाळ होते आणि सुलक्षणा सगळ्यांना हे सांगते असं तिला झालेलं होतं. तेवढ्यात निशाला बघायला आलेली मंडळी कॉल करतात. कॉलवर ती सांगतात की आम्हाला तुमची निशा पसंत आहे. विशेष म्हणजे ते तिथे बनवलेल्या जेवणाच्या पदार्थांचं सुद्धा फोनवर विशेष कौतुक करत असतात. सुलक्षणाला हे सगळं कळतं आणि सुलक्षणा खूप आनंदी होऊन जाते. तिला असं वाटतं की एवढ्या रात्री हे सगळं सांगणं कदाचित बरोबर नाही, म्हणून ती सकाळी सांगण्याचा निश्चय करते आणि खूप खुश होऊन जाते. यशला मात्र ती ही गोष्ट तातडीने सांगते की आपल्या निशाला बघायला आलेल्या पाहुण्यांनी निशाला पसंत केलंय.
विशेष म्हणजे ते कावेरीच्या हातच्या जेवणाचं कौतुक करत होते. यश, मला असं वाटतं की त्यांना ते जेवण खूप आवडलेलं होतं. यश, मला असं वाटतंय की त्यांनी आपलं घर, आपले संस्कार बघून कदाचित या स्थळाला पसंती दिलेली असावी. यावर यशसुद्धा होकारार्थी मान हलवतो आणि तो सुद्धा खूप आनंदी होऊन जातो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.